नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनेल शर्यत वेडामध्ये. मित्रांनो, आपण परत एक नवीन मैदानाचे अपडेट घेऊन आलो आहोत. तर बघूया हे मैदान कुठे आयोजित केले आहे, कशाबद्दल आयोजित केले आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगू. हरितक्रांती तरुण मंडळ वाटंबरे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य असे बैलगाडी शर्यतीचे नियोजन केले आहे. तर हे मैदान सोमवार दिनांक 20 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजता सुरू होणार आहे. हे मैदान एकूण 6 गटांमध्ये पार पडणार आहे. तर बघूयात आपण हे 6 गट कोणते व त्याचे बक्षीस काय आहे. पहिला गट गावातील आदत बैलगाडी गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 3001 रुपये, द्वितीय क्रमांक 2001 रुपये आणि तृतीय क्रमांक 1001 रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी 500 रुपये असणार आहे. दुसरा गट घोडागाडी गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 7777 रुपये, द्वितीय क्रमांक 5555 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 3333 रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी 700 रुपये असणार आहे. तिसरा गट गावातील बैलगाडी गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 11,111 रुपये, द्वितीय क्रमांक 7777 रुपये आणि तृतीय क्रमांक 5555 रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी 1100 रुपये असणार आहे. चौथा गट आदत गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 11,001 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 7001 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 5001 रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी 1100 रुपये असणार आहे. पाचवा गट जनरल ब गट, त्याचे बक्षीस पुढीलप्रमाणे. प्रथम क्रमांक 15,000 रुपये, द्वितीय क्रमांक 7,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 5,000 रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी 1500 रुपये असणार आहे. शेवटचा आणि सहावा गट जनरल अ गट, त्याचे बक्षीस प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 31,000 रुपये आणि तृतीय क्रमांकासाठी 21,000 रुपये. तसेच यासाठी प्रवेश फी 5,000 रुपये असणार आहे. मैदानाच्या नियम व अटी या सर्व शासनाच्या नियमानुसार असणार आहेत. तर मित्रांनो, कोण होणार वाटंबरे 51,000चा मानकरी कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.